बीड प्रकरणामध्ये आता एक मोठी अपडेट आहे. वाल्मिक कराडचा आणखी एक कारनामा उघडकीस आलेला आहे. खडी केंद्राच्या वीज बिलाचे एक कोटी थकवण्यात आल्याची माहिती समोर येते. एक कोटीची रक्कम भरली नसल्याचा आरोप करण्यात येतोय. जितेंद्र आव्हाड यांच्याकडून कराडचं हे प्रकरण उघडकीस आणण्यात आलंय. वाल्मिक कराड याचं खडी केंद्र असलेल्या वीज बिलाची रक्कम एक कोटीपर्यंत गेली आहे. मात्र अद्याप एक एकदाही त्यांना ही रक्कम भरली नसल्याची बाब समोर आली आहे. तर यावरून त्याच्यावर कारवाई होत नसल्याचं कळतंय. एक कोटी थकवून सुद्धा त्याचा खडी केंद्राचा वीज पुरवठा खंडित झालेला नसल्याचा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केला. या सगळ्या संदर्भात जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट केलंय. काय म्हटलंय सविस्तर पाहूयात. सरकारच अस्तित्वात नाही, सरकार बिल वसूल करायला घाबरतं आणि या माणसाची चौकशी म्हणे सरकार करणार, विनोदच आहे. जितेंद्र आव्हाड यांनी हे ट्विट करत थेट निशाणा साधलेला आहे. या सगळ्या संदर्भात आपल्याला Rahul Kulkarni अधिकची माहिती देणार आहेत. राहुल, वाल्मिक कराडचा आणखी एक कारनामा उघड झालेला आहे आणि या सगळ्या संदर्भात जितेंद्र आव्हाड यांनी काल सुद्धा मुद्दा उपस्थित केलेला होता. आज तर त्यांनी थेट ट्विट केलेला आहे. काय अधिकची घडामोड?
या ट्विटची म्हणजे त्यातल्या ज्या वीज बिल आहे त्याची आपण स्वतंत्रपणे पडताळणी केलेली नाही, परंतु जसं महावितरणचं ऑफिस उघडेल त्याच्यानंतर आपण या संदर्भातली माहिती जमा करण्याचा निश्चित प्रयत्न करू. सहा तासापूर्वी जितेंद्र आव्हाड यांनी हे ट्विट केलेलं आहे आणि त्या ट्विटमध्ये ते म्हणतायत की वाल्मिक कराड यांच्या नावाने असलेलं म्हणजे त्यांच्या मालकीचं असलेलं खडी केंद्र परळीमध्ये आहे आणि त्याची थकबाकी एक कोटी दहा लाखाच्या आसपास आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की थोडीशी जरी थकबाकी असेल तर सर्वसामान्य नागरिकांचे वीज तोडणी संदर्भातले अधिकार महावितरणकडनं वापरले जातात आणि वीज तोडणी केली जाते. परंतु एक कोटी दहा लाख रुपये एवढी वीज थकबाकी असून सुद्धा वाल्मिक कराड यांच्या ह्या वीज खडी केंद्राचा वीज पुरवठा कसा तोडला नाही असा तो संदर्भ आहे. परंतु पुढे जे ते म्हणतायत की या माणसाची सरकार चौकशी करणार हा विनोदच आहे, तर त्याचा संदर्भ आहे तो बारा डिसेंबरला जो गुन्हा वाल्मिक कराड आणि इतर पाच जणांवरती दाखल झालेला आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी सोलार कंपनीच्या विंडमिल कंपनीच्या मालकाकडनं दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली आणि मग त्यानंतर जे संतोष देशमुख यांच्या दुर्दैवी खुनाचं प्रकरण महाराष्ट्रात बघतोय, या सगळ्यामध्ये वाल्मिक कराड यांचं नाव केंद्रस्थानी आहे. तर त्याच्या अनुषंगाने हा ट्विट आहे आणि त्या ट्विटमध्ये ते म्हणतात, म्हणजे ही एक्सपोस्ट यासाठी महत्वाची ठरते की वाल्मिक कराड हे फक्त ह्याच खंडणीच्या प्रकरणामध्ये नाही तर वीज बिल थकवण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांचा पुढाकार आहे. म्हणजे सगळी शासकीय यंत्रणा ही त्यांच्या अनुकूल अशा पद्धतीने वागते, भलेही नियम कितीही मोडले तरी, असं जितेंद्र आव्हाड यांना सूचित करायचंय.
विधिमंडळात सुद्धा आज याचे पडसाद उमटण्याची शक्यता आहे का राहुल? या सगळ्या संदर्भात म्हणजे खास करून परभणी आणि बीड संदर्भात देवेंद्र फडणवीस आज उत्तर सुद्धा देणार आहे.
काल देवेंद्र फडणवीसांनी सभागृहामध्येच सांगितलं की मी आज ह्या संदर्भामध्ये तपशीलवार बोलेन आणि कालच्या बोलण्यातला त्यांचा एकच धागा असा होता की याच्यामध्ये कुणीही दोषी असले तरी मी त्याला आम्ही सरकार म्हणून त्याच्या विरोधामध्ये योग्य त्या फौजदारी संहितेप्रमाणे कारवाई करू. परंतु ऋतुजा, असं आहे की बारा तारखेला हा गुन्हा दाखल झाला, पाच दिवसानंतर त्यातला म्हणजे हे वाल्मिक कराडचं प्रकरण तर वेगळंच आहे, पण मूळ जो संतोष देशमुख यांचा खून प्रकरणाचा सध्या महाराष्ट्रात जे काही चालू आहे त्याच्यामध्ये संतोष चाटे हा सुद्धा पाच सहा दिवसानंतर हा पोलिसांकडे आत्मसमर्पणाला जात असताना पोलिसांनी पकडला आणि त्याबरोबरच परभणीचं प्रकरण आहे. त्यामुळे गृहमंत्री ज्यांच्याकडे आता मुख्यमंत्र्याकडेच ते खातं आहे, कारण अजून खाते वाटप झालेलं नाही, तर त्यांना विरोधकांनी वेळोवेळी वेगवेगळे प्रश्न विचारले. जसं भाजपचे आमदार नमिता मुंदडा, राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे संदीप क्षीरसागर ह्या मंडळींनी सभागृहामध्ये जे प्रश्न विचारले तर त्या सगळ्यांचा रोख हा धनंजय मुंडे यांच्याकडे कुठेतरी आहे आणि म्हणून वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंच्या जवळचे आहेत, त्यांनी ते स्वतःही मान्य केलेलं आहे. ह्या पार्श्वभूमीवरती आज हे सगळं प्रकरण जे आहे त्याच्याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लग्न लक्ष लागलेलं असेल, कारण ह्या प्रकरणामध्ये वेगवेगळे संदर्भ जोडले जात आहेत, त्याच्यामध्ये जातीय संदर्भ आहे, त्याच्यामध्ये निर्घृण पद्धतीने जी हत्या केली तो प्रकरण आहे. आणि साधारणपणे काल आपण जेव्हा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट महाराष्ट्रात दाखवला त्यानंतर महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या पातळीवरती ज्या संतप्त प्रतिक्रिया येत आहेत ते पाहता महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यांनी एक मोठं असं निवेदन करणं अपेक्षित आहे. ते निवेदन होईल आणि त्याच्यानंतर बऱ्याच प्रतिक्रिया येतील असं अपेक्षित आहे. जसं शरद पवार सुद्धा शनिवारी मस्साजोगला जाऊन संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहे. त्यामुळे सभागृह आणि सभागृहाच्या बाहेर हे प्रकरण सध्या चर्चेत आहे.
निश्चित राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.